नमस्कार, गुड मॉर्निंग, सुप्रभात. माझं नाव सुयोग किशोर वाघमारे आणि तुम्ही बघताय 400 सीसी वाला. तर स्वागत आहे माझ्या तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन आणि रेग्युलर ब्लॉगमध्ये. तर आज आहे दिवस 25वा. तर ऑलमोस्ट एक महिना कंप्लीट होत येईल माझ्या व्हिडिओसाठी. तर बरं वाटतं की कंटिन्युटी झाले की 21 बोलतात ना की ते 21 दिवसाची एकदा सवय लागली की 21 दिवस आपण कुठलीही गोष्ट कंटिन्यू करत राहिलं तर त्याची कंटिन्युटी आपोआप होते, म्हणजे सवय लागते. तर हां, तेच होते. तर आज चाललो आहे ऑफिसला. सेम आज संडे होता आणि आज मंडे, तर सेम जी कंडिशन असते तीच मंडेला कोणाची इच्छा होत नाही जायची, पण काय करणार आता, जावं तर लागतंय. एक रुटीन बनला आहे तो पण. आणि पैसा, मनी is important. आणि ज्या गोष्टीसाठी आपण जातो तीच गोष्ट, काम नाही केलं तर पैसा कुठून येणार. तर हां, तर अपडेट आहे की आज कदाचित एका शूटला आम्हाला जायचं आहे की एक क्लिनिकचा शूट आला, म्हणजे आमच्याच रिलेटिव्हचा शूट आहे. पण ते आम्हाला कोलॅबरेशनसाठी बोलवलं त्यांनी व्हिडिओ काढायसाठी त्यांच्या क्लिनिकचीवर आणि जे वेदांत करतो प्रमोशन वगैरे. तर आज प्रमोशनल व्हिडिओ असणार आहे. तर कदाचित आज प्रॅक्टिसला जाईल नाही जाईल, पण लेट असेल कदाचित शूट, तर प्रॅक्टिसला जाऊनच जाईल. तर हां, तर भेटतो मी तुम्हाला डायरेक्ट आता ऑफिस सुटल्यानंतर. तर सकाळपासून भरपूर पाऊस होता आणि आता निघाल्यानंतर नशीब पाऊस नाही, पण त्या पावसामुळे माझ्या पंचिंगची वाट लागली की मी गेलो डॉट 9:30ला आणि माझी पंचिंग झाली 9:35ला, तर 5 मिनटाचा लेट पंचिंग झालं. तर बघू आता पंचिंग झालं आहे. तर निघालो आता ऑफिसमधनं आणि जातो ग्राउंडवर. अजून त्याचा वेदांतचा काय फोन तर आला नाही की शूटला जायचं आहे वगैरे, तर कदाचित प्रॅक्टिस करूनच जाईल आणि मग बघू मग तिकडून काय प्लॅन करता येईल की डायरेक्ट क्लिनिकला जायचं की घरी जाऊन मग शूटला जायचं आहे. <clears throat> तर हां, तर बघत राहा, स्टे ट्यून्ड, काय होतं आहे काय नाही ते. चला.
ग्लास दो.
प्रॅक्टिस नाही काय नाही, डायरेक्ट तू फोन केला त्याला मी निघा. गौरेश आलेला, काय शेवपुरी मागवली आणि खात बसलो आणि मग निघालो.
अरे हा भाऊ मला पैसे देणार होता, रोहित भाऊ.
मी खाली आलो आणि मी गाडीची चावी शोधतोय. अरे मी बोला अरे वेदांगच्या गाडीवर जायचं आपल्याला.
अरे या इथे. अरे खालून टाईट केलं ना, खालून पायच बाहेर नाही आले माझे. भावाचे.
कसा पकडलाय
अरे ते इथं 2 मिनिटं फक्त थांब भाऊ.
चेहरा बघू तुझा चेहरा.
नको नको, अरे नको दाखव रे बाबा. बाबा
डायरेक्ट फुगत रे
माझी एक आयडिया म्हणजे मला एक लाईन सुचले स्टार्टिंगची.
फुगा.
नाही नाही, पिंपल आले, पिंपल आले हेअरलाईन मागे. नाही, पिंपल आली, पिंपल आले. घेऊ घेऊ काम जरा.
आधी फोन घे,
फोन घेतो, फोन मेन आहे बाबा.
आता सध्या तरी फोन मेन आहे.
तर ते मला काय बोलले माहितीये का?
त्याला पिन आहे का? पिन लावायला पिन असेल ना लावायला?
कशाला?
पिन असेल का मॅग्नेट आहे?
काय नाही गेले.
अरे त्या माईकला ते अडकवणार कुठे? हातात घेऊन पिन आहे ना.
नाही नाही, पी नाही त्याला.
अरे मला पण घ्यायचंय तो गणेरा. काय काय नाव आहे? घरे ना,
घेणारा घेणारा काय
घेणेरा. हा घेणेरा मला सजेस्ट केलेलं आहे एकाने. बघू आता
आता ते मला बोलले क्रॉसच्या इथे आल्यावर ना बिल्डिंग मध्ये,
बिल्डिंगमध्ये
अरे फर्स्ट फ्लोअरला वगैरे असं आहे. आता मी त्यांना साईडला उभं राहून कॉल करतो.
इकडे
स्टार्ट करा. हॅलो, मी प्रियंका.
आता ट्रीटमेंट चालू. मी काय करणार?
नाही, ते तुम्ही बोलणारच आहे.
आता एक काम करा, तुमचं इंट्रोडक्शन द्या आणि फक्त तुम्ही क्लिनिकचं नाव सांगा मग.
हं. किंवा मी डॉक्टर प्रियंका खांबे सोनावणे, कॉस्मेटॉलॉजिस्ट आणि होमिओपॅथिक फिजिशियन. इथे सर्व प्रकारचे मानसिक व शारीरिक उपचार होतात. जर तुम्हाला फेस किंवा हेअरचा काही पण कन्सर्न असेल तर नक्की व्हिजिट करा. पण ते तुम्ही बोललं पाहिजे.
नाही तर सुरुवात अशी कर ना, welcome क्युरा क्लिनिकमध्ये तुमचं स्वागत आहे वगैरे काय. कधी रिसेप्शनिस्टने बोलायला पाहिजे होतं ना आपल्याला.
थांबा एक मिनिट, मला विचार करू.
तर शूट वगैरे कंप्लीट करून आम्ही आलो पेट्रोल पंपला पेट्रोल भरायला. पेट्रोल भरून मग आम्ही निघालो घरच्या वाटेकडे आणि डिसाईड करत होतो की खायला बाहेर जाऊ की नको जाऊ, पण नंतर बोललो की जाऊ द्या, घरीच जेवण केलं आहे तर परत आई मम्मी ओरडेल, म्हणजे दोघांची पण.
आई झवाड्यांनी मूड ऑफ केला रे.
तर हा होता माझा आजचा दिवस. एक प्रमोशनल व्हिडिओ होती वेदांगची आणि क्लिनिक खूप छान होतं आणि जे स्किन आणि हेअर ट्रीटमेंटसाठी तो
म्हणून बरं झालं मी सरांना नाही अरे इथं काय करणार आहे, उद्या आम्हालाच कंटाळा आला.
एक दिवस किती
क्लिनिक आहे.
नाही ते
दिवस झाला का शूट कंप्लीट झालं?
जर तुम्हाला डिटेल्स हवे असतील तर व्हिडिओ बघा, मी तुम्हाला वेदांगचा ID mention करेल, @Vedang Bhojane,
एका दिवसातच मी 1:30 1:45 वाजता घरी आलो आज. किती जण होतो आम्ही?
नाईट पर्यंत शूट होता.
संध्याकाळपर्यंत.
@vedangbhojane_25 ID आहे त्याचा.
1:30-2 वाजले.
संध्याकाळपर्यंत शूट होता.
आणि म्हणजे क्लिनिक कोलवाडलाच आहे. सिली चिली जर तुम्हाला माहिती असेल शॉर्मावाला, त्याच्यात थोडासा पहिलाच आहे, क्युरा क्लिनिक करून आहे. तर नक्की विजिट करा आणि जर हवा असेल तर मी तुम्हाला त्याचा ॲड्रेस पण डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
अरे रजनीश पटेल आहे अजून, म्हणजे ऑलमोस्ट तरी काय काय लोकांना माहिती आहे, पण आता जर फेस गेला ना म्हणून कोणाच्या लक्षात नाही, पण फेस बघितला ना की लोकांना ओळखतो, अरे हा.
तर खूप म्हणजे वेदांगनी तर फेशियल आणि हेअर ट्रीटमेंट केली, काहीतरी त्यांनी बेसिक केलं.
आता तिथे पण आम्ही तिथं बेलापूरला शूट करायला गेलो,
तर हां, व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा हे व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा जास्तीत जास्त.
किती जण आलेले त्याला बघायला.
तुमच्या सबस्क्राईबनी मला मोटिवेशन भेटतं की अजून रेग्युलर व्हिडिओ बनवू आणि अजून इम्प्रूव्हमेंट करू.
हा, ते तर आहे, चेहऱ्यावरनं ओळखतात. फेज असतो तो.
गाणे तिथं आहे, गाणे असतात चांगले, पण ते काय केला तो नाही.
तर हां, मी भेटतो तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
आता prince Andre सोबत असतो तो.
Good bye, take care, good night, see you in next video, bye.
इकडे आहे ना.